नाईन्टीन सिक्स्टी एट पासनं या नोबलला काय झाली सुरुवात. इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ हे ऑलरेडी आपल्या क्लासमध्ये आपण शिकलो आहे. विषय कळला का? त्याला नॉलेज इकॉनॉमी म्हणतात. की एक हेलिकॉप्टर असतो, एक फोटो काढणारा असतो आणि एक फोटो काढणारा पकडणारा असतो. म्हणजे मला सांगा रोजगार किती लोकांना आहे? तीन. Economics Nobel दोन हजार किती? पंचवीस. ओके, एक वेळा बघून घेऊ आपण. जवळपास हा शेवटला नोबल असतो, यानंतर सगळे नोबल काय होऊन जाते? समाप्त. आणि जर पीवायक्यू तुम्ही अनालिसिस केलं तर तुम्हाला एक गोष्ट जाणवत असेल, ती म्हणजे काय? नोबलवर प्रश्न असतो म्हणजे असतो, बरोबर. पण एवढं समजूनही जर तुम्ही नोबल करत नसाल तर मला असं वाटते सव्वीस किंवा त्याच्या पुढची म्हणजे किती सत्तावीसशे आपण प्रिपरेशन करायला पाहिजे. सरळ सरळ आहे ना, बरोबर नाही का? ठीक आहे, चला. इकॉनॉमिक्सचा नोबल ऍक्च्युली हा जो आहे ना, हा नोबलच्या सिरीज मधला नोबल नाही आहे बरं का, हा त्याच्या बाहेरचा आहे. म्हणजे नाईन्टीन सिक्स्टी एट पासनं या नोबलला काय झाली सुरुवात आणि एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काय दिलं गेलं? पहिलं नोबेल हे इकॉनॉमिक्सचं दिलं गेलं. इकॉनॉमिक्सचं बरं का, सिक्स्टी एट मध्ये सुरुवात. आणि का बरं? तर ती स्वित्झर्लंडची बँक आहे एक, त्याला ती आहे याच्या आपल्याकडे लिहू, तर त्याला किती वर्ष पूर्ण झाली होती? तीनशे वर्ष पूर्ण झाली होती. ओके, ते स्वेरीज बँकला तीनशे वर्ष पूर्ण झाली होती, म्हणून त्या बँकेनं आपला काही नफा कोणाला दिला? या नोबेल कमिटीला दिला की बाबा तुम्ही इकॉनॉमिक्सचं पण काय करा, नोबेल सुरू करा, बरोबर नाही का? तर त्या प्रित्यर्थ हे नोबेल सुरू करण्यात आलं एकोणीसशे अडुसष्ट पासनं आणि एकोणसत्तर मध्ये पहिला नोबेल हा काय करण्यात आला, देण्यात आला. ठीक आहे, चला आता बघा, हा जो नोबेल आहे हा नोबेल तिघाला देण्यात आला. ऍक्च्युली तिघाला जरी देण्यात आला तरी जोएल मोकियर, ओके, याला वेगळा आहे, आणि फिलिप अगिऑन आणि पीटर हाविट हे दोघं वेगळे आहे. म्हणजे अकरा मिलियन जे पैसे मिळणार आहे, बरोबर नाही का, साडे दहा कोटी जवळपास, तर त्यापैकी पन्नास टक्के ह्या एकाला मिळणार आहे जोलियर मोकियरला, आणि पन्नास टक्के या दोघाला मिळणार आहे. समजलं? आणि तुमच्या माहितीसाठी तिघही एकमेकाला ओळखत नाही. हे तुम्हाला वाटत असेल तिघांनी मिळून रिसर्च केलं, हा तिघांच्या याच्यामध्ये साधर्म्य आहे म्हणून तिघाला दिलं. जसं आपण म्हणतो ना ते हेरॉल्ड डोमोर मॉडेल इकॉनॉमिक्सचं, हेरॉल्ड डोमोर कधी एकामेकाला भेटले पण नाही, पण दोघांचं मॉडेल सेम आहे म्हणून त्याला हेरॉल्ड डोमोर म्हणतात. कळलं? एक नेदरलँडचा, एक फ्रान्सचा, एक अमेरिकेचा आहे. तिघी काम अमेरिकेमध्ये करून आले, तिघी एकमेकाला ओळखत नाही, कॉलेज पण तिघांचे काय वेगळे आहे, कधी कॅन्टीनवर भेटले असेल तर भेटले असेल, पण तिघांमध्ये साधर्म्य आहे, बरोबर नाही का? काय आहे साधर्म्य? कसं साधर्म्य आहे तर बघा, हा जो नोबेल आहे हा दिला गेलेला आहे इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ. हे ऑलरेडी आपल्या क्लासमध्ये आपण शिकलो आहे. विषय कळला का? त्याला नॉलेज इकॉनॉमी म्हणतात सोप्या भाषेमध्ये. तुम्हाला सर तुम्ही शिकवलं नंतर नोबेल मिळालं, हा रिसर्च यांचा एकोणीसशे नव्वदचा आहे.
हा पेपर यांनी केव्हा प्रसिद्ध केला आहे? नव्वद. इकॉनॉमी कोणतंही नोबल हे पन्नास चाळीस वर्षानंतर हे मिळत असते बरं का. नव्वद हे ते वर्ष होतं की ज्यावेळेस ग्लोबलायझेशन आपल्या पीक पॉइंटवर होतं. आपण वापरतो विको टर्मरिक क्रीम, कळलं का? अरे समजलं का रे बाबा? त्याचं रूपांतर फेअर अँड लवली, ते दोन एकोणीशे नव्वदचं वर्ष आहे, मग तो दशक आहे. नव्वद मध्ये प्रत्येक देशानं ग्लोबलायझेशनचा काय केला? स्वीकार केला. आणि दुसरं आले आहे क्रिएटिव्ह ओके डिस्ट्रक्शन, त्याला म्हणतात सर्जनशील विनाश. आता क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन हे हे दोघांसाठी आहे. हे हे कोण? फिलिप भाऊ आणि पीटर भाऊ, बरोबर. आणि पहिला हा यासाठी आपण दोघांचा सार हा एकच आहे. काय आहे हे मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपल्या भाषेमध्ये. टेक्निकल शब्द काय? नवकल्पना, इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ. शांतपणे बघा, कोणतं वेशन? इनोव्हेशन. कशाला म्हणतात इनोव्हेशन? हा प्रश्न आहे युपीएससी मेन्सचा. What is innovation? काय म्हटलं? रिसर्च अँड इनोव्हेशन मध्ये फरक काय? जुन्यामध्ये नवीन म्हणजे इनोव्हेशन. जुन्यामध्ये नवीन असं म्हणण्यापेक्षा असं म्हणा, प्रस्तावित व्यवस्थेमध्ये किंवा प्रस्तावित घटकामध्ये अजून काहीतरी नाविन्यता आणणे, अजून असा कुठला तरी नवीन घटक ऍड करणे की जो मानवाला युजफुल ठरेल. उदाहरणार्थ मोटर गाडीचं काम काय, कारचं काम काय? ट्रॅव्हलिंग, बरोबर नाही का? त्यात कम्फर्टनेस आणलं, त्याच्यामध्ये लक्झरियस आणलं, त्याचा ॲव्हरेज वाढवला, साऊंड कमी केला, सेफ्टी वाढवलं, that is innovation. Okay, हा फॅन आहे. आता फॅन कसे होते पहिले? पहिले हाताने हलवत होते राजा महाराजाच्या काळामध्ये, कळलं का? नंतर मग हा दोर ओढत होते, बरोबर नाही का? त्यानंतर मग हा फॅन आला इलेक्ट्रिकल, आता रिमोट आला. आता तर एसी मध्ये फॅन आला, म्हणजे एसी सारखे तुम्ही काय करू शकता, फॅन लावू शकता, आहे ना? आता इथं आपल्या पुण्यात काय खाली मिळते, that is innovation, बरोबर? पहिले फोनचं काम काय होतं? हॅलो जेवली का, बरोबर? आज मला सांगा, सगळेच्या सगळे तुम्ही एमपीचा फॉर्म हा कशावर भरता? मोबाईलवर. That is innovation. Okay, कळली इथपर्यंत? आता पहिले लग्नामध्ये कोडॅक, कॅनॉन हे कॅमेरे होते. आता काही नाही, हा फोन आला, तो जो हा फोन आहे विवो, ओप्पो म्हणतात ते, त्याची एंट्री झाली होती सेल्फी फोननं. मला आठवते ते कोणतरी ती एक हिरोईन आहे ते, बरोबर नाही का? त्या हिरोईननं ती ऍड केली होती सेल्फी म्हणून, एस सी एल. पहिला तो तो शब्द इंट्रोड्यूस झाला होता इंडियामध्ये सेल्फी नावाचा. तर त्याच्यावर तो फोन चालला. आता बघा ना, फोनमध्ये सगळं ऑपरेटिंग सिस्टम काम करते. एवढ्या मोठ्या लॅपटॉपमध्ये जी गोष्ट राहत नाही ती एका फोनमध्ये आहे, त्याला म्हणतात इनोव्हेशन. चला, ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ म्हणजे आपल्या भाषेमध्ये शिकवतो मी तुम्हाला. हा काय म्हणतो की जे इनोव्हेशन आहे म्हणजे नवाचार आहे. नवाचार म्हणजे प्रस्तावित व्यवस्थेमध्ये काहीतरी नाविन्य करणे. कळलं की इथपर्यंत? काहीतरी काय करणे? नाविन्य करणे. उशा, आता मला सांगा, जेवढं इनोव्हेशन जास्त तेवढ्या त्या वस्तूची मागणी कमी की जास्त? कमी की जास्त? जास्त असेल ना.
बरोबर. आपण जेव्हा आंतरराष्ट्रीय संघटना शिकू तेव्हा तुम्हाला गोष्ट सांगेल की पहिले व्यापार होत होता लोकांच्या गरजा पूर्ण करायला, आता व्यापार होतो लोकांची गरज बदलवायला, लोकांची काय गरज चेंज करायला. आज बघा ना, इनो प्रत्येक गोष्टीमध्ये आज इनोव्हेशन आहे. त्यामुळे नवाचार आलं. मला सांग, बटणीचा फोन तुमच्याकडे होता, तुम्ही लगेच त्याला रिप्लेस कशावर केला? स्मार्ट स्मार्टफोनवर केला, त्याला टचचा फोन म्हणू आपण, कळलं का? आता उद्या जर समजा एखाद्यानं म्हटलं की इकडनं आणि इकडनं दोन्ही बाजून डिस्प्ले असेल, इकडनं वेगळा फोन, इकडनं वेगळा फोन जर असा आला, तुम्हाला वाटतं अरे दोन फोनपेक्षा एकच घेऊन टाकतो ना, मागणी तयार झाली. म्हणजे नवाचार काय तयार करते? मागणी. आणि मागणी ही उत्पादनाला काय देते? चालना, बरोबर. आणि उत्पादनाला जर चालना दिली रे दिली तर काय निर्माण होते? रोजगारामधनं तू पगार लिहू, पगार पगार <laughs> काय मिळतो? पगार. पगारामधनं काय निर्माण होते? मागणी. ओके, यालाच म्हणतात इकॉनॉमिक ग्रोथ. याला काय म्हणतात? Economic growth. आणि म्हणून भाऊला नाव दिलंय की इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ. समजलं? इनोव्हेशन ड्रिव्हन इकॉनॉमिक काय ग्रोथ. Is that clear? हा पहिला नोबल मिळाला कोणाला? या जोलियर मो मोकियरला. नाव बरोबर लक्षात ठेवायचं, जे काय असेल त्या भाऊच नाव जोलियर काय काय नाव, जोएल मोकियर, जे काय ठीक आहे असेल ते. चला ठीक आहे, इथपर्यंत हा पहिला. आता दुसरा बघा आहे क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन. क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन माहिती तुम्हाला सगळं माहिती आहे, सर सगळं माहिती आहे तर नोबल, अरे बाबा नव्वद मध्ये दिलाय भाऊन शोध. किती मध्ये? नव्वद मध्ये शोध दिलाय बरं का, म्हणून आज नोबल मिळाला. डन, बोलू आपण सविस्तरपणे याच्यावर. आता क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शनचा अर्थ काय होतो तर ते समजून घ्या. आता बा समजा, हा का रे क्रिएटिव्ह म्हणजेच नवाचार ना? हो. अरे अरे मी तुम्हाला काय सांगितलं, हे तिघही एकमेकाला ओळखत नाही, पण तिघाचा मॉडेल सेम आहे. तिघाचा काय मॉडेल सेम आहे, म्हणून तिघाला मिळून देऊन टाकला. क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शनचा अर्थ काय होतो? आधी बघा, मला आठवते की पहिले उद्धव ठाकरे साहेब हेलिकॉप्टरमधनं फोटो काढायचे. हेलिकॉप्टरमधनं फोटो. आपल्या टेलिग्रामवर चार पाच वर्षाआधी एक हे आहे, एक पोस्ट आहे मी टाकलेली कोरोना काळामध्ये, की एक हेलिकॉप्टर असतो, एक फोटो काढणारा असतो आणि एक फोटो काढणारा पकडणारा असतो. म्हणजे मला सांगा रोजगार किती लोकांना आहे? तीन. हेलिकॉप्टर चालवणारा, फोटो काढणारा आणि त्याला पकडणारा, किती झाले? तीन. खाली चित्र आहे, ड्रोन आलं, हेलिकॉप्टरवाले बेरोजगार, त्याला पकडणारे बेरोजगार. अरे कळलं का रे बाबा? आणि छायाचित्र काढणारे बेरोजगार. अरे ड्रोन उडव, खचक बटन दाब, हे निसर्ग चित्र. Is that clear? That is creative.
That is काय? क्रिएटिव्ह. म्हणजे बरोबर. दुसरं उदाहरण घेऊ, तुमच्या आवडीचा फोन नोकिया. तुम्ही जेव्हा लहान होते, लहान कशाला, पंधरा वर्ष आधीची गोष्ट आहे ना, जास्त जुनी थोडी गोष्ट आहे, तुमच्यासमोर आहे ना. नोकिया म्हणजे नोकिया, अरे भाऊ नोकिया आपल्या जवळ. ओके, जे सॅमसंग आला फोन, हे फोन घेऊन लगेच तो बाहेर गेला. ऑपरेटिंग सिस्टम न बदलवल्यामुळे नोकियाची ऑपरेटिंग सिस्टम वेगळी होती, अँड्रॉइड ही सॅमसंगनं वापरली पहिल्यांदा, म्हणजे क्रिएटिव्ह केलं. त्याच्यामध्ये एका बटनीवर अरे लगेच होऊन राहिलं, अरे बाबा लगेच होऊन राहिलं. Is that clear? म्हणजे त्याला मध्ये काय झालं की क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन, म्हणजे क्रिएटिव्हमुळे जे दुसरं प्रोडक्ट आहे ते डिस्ट्रक्ट झालं आणि याच्यामधनं न्यू प्रोडक्टनं जागा घेतली. अरे कळलं का रे? हे डिस्ट्रक्शन क्रिएटिव्हचा अर्थ काय होतो? नवाचार आणला, नोकिया बंद पडला, कॅनॉन बंद पडला, कोडॅक कंपनी बंद पडली, पण त्या जागी मला सांगा आयफोन आला ना, व्हिवो आला ना, ओप्पो आला ना. कळलं इथपर्यंत? ऍक्च्युअली तो शब्द नाही आला की फोन आणि कॅमेरा एकामध्ये असते त्या डिव्हाइसला काय म्हणतात, असं शब्द नाही आहे काही. पण मला सांगा हे डिस्ट्रक्शन तर झालं ना. म्हणजे ते म्हणतात if you have creative, तुम्ही काय करू शकता, नवीन प्रोडक्ट आणू शकता. म्हणजे जुना प्रोडक्ट काय होते, डिस्ट्रक्ट होते. का मला सांगा याच्यामधनं पुन्हा रोजगार निर्माण होईल, होईल की नाही रे? शंभर टक्के. अरे बाबा आपल्या समोरच उदाहरण आहे. आज मला सांगा, उदाहरणार्थ मी कॅमेरा समोर बोलत आहो, समोर कॅमेरा लावून आहे. इथं पहिले आपल्या क्लासला जवळपास सातशे मुलं असायचे, जे फक्त ऑफलाईन होतो आपण. कोरोना नंतर सिनेरिओ बदलला, एक क्रिएटिव्ह आलं. काय क्रिएटिव्ह आलं? ॲप कंपनी आल्या, आपण ॲप विकत घेतलं, कॅमेरा आला, हेला काय म्हणतात डबल डिजिटल बोर्ड आलं. कळली इथपर्यंत? पहिले सातशे पोरं होते, आता समोर तुम्ही शंभर पोरं बसले, पण ऑनलाईन सात हजार पोरं आहे. समजली इथपर्यंत? म्हणजे क्रिएटिव्ह न डिस्ट्रक्शन झालं. जुना पॅटर्न, ह्या मोठा हॉल असायचा, रेंट पण जास्त असायचं. विषय कळली इथपर्यंत? आता काय, समजा उदाहरणार्थ मी उद्यापासून ठरवलं की स्टुडिओ मधनं घेतो, ह्या याचे पण कॉस्टिंग झिरो होऊन जाईल. आलं ना नवीन ग्रोथला काय मिळाली? चालना. चला कळली इथपर्यंत? म्हणजे काहीतरी नाविन्य हा कोणाला तरी डिस्ट्रॉय करतो आणि त्या जागी नवीन काय येते, व्यवस्था येते आणि ती वृद्धीला काय देते, चालना. यासाठी दोन हजार पंचवीसचा हा नोबल आहे. ठीक आहे, आपल्या बॅचमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे मराठी राष्ट्रीय उत्पन्न प्रकरणामध्ये की आजची इकॉनॉमी कोणती इकॉनॉमी आहे? वर्ल्ड इकॉनॉमी आहे. आजची इकॉनॉमी कोणती? नॉलेज इकॉनॉमी आहे. आणि what is the meaning of knowledge? जेव्हा माहितीचं तुम्ही काय करता, Implementation, that is a knowledge. अरे बरोबर नाही का? माहितीचं काय केलं तुम्ही? इम्प्लिमेंटेशन, त्याला म्हणतात काय? नॉलेज. आणि नॉलेजच्या सहाय्यानं तुम्ही काय तयार करता? नवाचार. आणि नवाचार तुमची काय तयार करते? मागणी तयार करते. काय तयार करते? मागणी. चला कळली इथपर्यंत? आज बघा ना तुम्ही, आज मी एक उदाहरण देऊन विषय संपून टाकू, दोन्हीला सोबत घेऊ. आता कुठलं? इनोव्हेशन ग्रोथला चालना देतो आणि क्रिएटिव्हिटी एकाला डिस्ट्रॉय करून नवीनला काय देते? चालना. उदाहरणार्थ आज तुम्हाला वाटत नाही का भाऊ दुकानात नाही जाऊ, अमेझॉनहून घेऊ, दुकानवाले फसवते, हो की नाही? पहिले कसं होतं, भाऊ दुकानात चाल, अमेझॉनवाले फसवते, डुप्लिकेट माल देते. Is that clear? पण त्यांनी जे पॉलिसी चेंज केली, नाही आवडलं रिप्लेसमेंट आहे मला, अरे नाही आवडलं काय ते रिप्लेसमेंट. मला सांगा आज आता मी कर्वेनगरमध्ये जर गेले ना तुम्ही, तिथं माझा मित्र आहे एक कर्वेनगरमध्ये, अमरावती हॉटेल म्हणून तो एक हॉटेल चालवतो, कळलं? त्याचं शॉप माहितीये का या अंबिका हॉटेलपेक्षाही लहान आहे, अंबिका हॉटेलपेक्षा. कळली इथपर्यंत? अमेझॉनवरचा पहिला टॉप टेनचा सेलर आहे तो. तो लोक असे गिराईक असेल ना, तो म्हणतो दुकान बंद आहे, जा जा बंद आहे. का? अमेझॉन पार्सल त्याला जास्त असतात, तो म्हणजे यांच्याकडून आधी लागतं त्याच घरी यांना म्हणते येऊन घंटाभर बसल, काही घेणार नाही. ऑनलाईनचा फुल चालते त्याचा. समजलं? कशामुळे? Creative and innovation. त्या अमेझॉनवर एवढं, अमेझॉन नाही सॉरी, स्विगीवर एवढं खतरनाक डिस्प्ले बनवलं त्यानं की तुम्ही प्रमाणाच्या वर. समजली इथपर्यंत? मला सांगा, क्रिएटिव्हनं कोणाला तरी डिस्ट्रॉय केलं आणि इनोव्हेशनला काय दिली? चालना. मॉरल ऑफ the story तिघांच्या नोबलचं हे आहे की जर तुम्ही नॉलेज इकॉनॉमीला प्रमोट करणारे असाल, इनोव्हेशन असेल. पहिले आपल्या काळामध्ये कसं होतं, मोर सर्टिफिकेट मोर पेमेंट. आता तसं नाही आहे. आता कसं आहे लक्षात ठेवायचं, मोर स्किल मोर पेमेंट. समजलं? पहिले होतं अरे बा मी इंजिनिअरिंग केलं, आता मला पगार शंभर टक्के पन्नास हजाराचा लागणार आहे, तो म्हणजे बाजूला हो, इंजिनिअरिंग प्लस एमबीए पाहिजे आणि सोबत काहीतरी स्किल पाहिजे. जे I I T पोरं पासआउट आहे त्यांना दोन लाखाच्या वर पेमेंटसाठी सोबत मॅनेजमेंट पाहिजे. एक पे एक फ्री ऑफर, दिवाळी धमाका, तसा कार्यक्रम आहे तो. अरे कळलं का? हा, म्हणून दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये ते पोरं जास्त होते, तर ते पोरं असतात. तर हे होतं दोन हजार पंचवीसचं, त्याला काय म्हणतात की नोबल. ऑनलाईन पोरांचं एक हे, ह्या लक्षात इथपर्यंत नवकल्पना आधारित क्रिया. एक ऑनलाईन पोरांचा एक हे होता, त्यांचं म्हणणं होतं की सर ही जे प्रहार बॅच आहे ही जर आता जॉईन केली बरोबर तर लेक्चर बघणं होईल का? त्याचं उत्तर आहे शंभर टक्के यस. अजून एक्झाम त्याला काय म्हणतात की पासष्ट ते सत्तर दिवस बाकी आहे. ओके, रोज एक एक चॅप्टर जर पूर्ण केलं, चॅप्टर म्हणून आलो मी, एका चॅप्टरला दोन तीन व्हिडिओ असतात, तर आरामात तुम्ही सगळे लेक्चर याचे बघून तुमचे होऊन जाईल. याचा सर्वात महत्वाचं म्हणजे काही फास्टॅग टाईप बॅच नाही आहे, आरामात जे लॉंग व्हिडिओज आहे हे सगळे यामध्ये आहे. आणि त्याला काय म्हणतात की एकदम माफक फीजमध्ये, कुठे फी याची असं कुठेतरी मध्ये ही बॅच आहे, त्यामुळे करता येईल. फक्त जास्त जर पुढे बॅच गेली म्हणजे दिवस, तर मग जरा हे होईल, पण आता सुटेबल टायमिंग आहे, आरामात तुम्ही काय करू शकता, याचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, चलो thank you.